गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज dnyaneshसाठी डोनट्स करणार आहे, अगदी घरच्या घरी सिंपल अशा पद्धतीने आणि फर्स्ट टाईम करणार आहे. डोनट्स कसे होणार आहेत हे मला माहिती नाही, पण फक्त मी स्वतःवरती विश्वास ठेवून ते डोनट्स करणार आहे. आणि डोनट्स dnyaneshसाठी करणार आहे कारण dnyaneshला डोनट्स खूप आवडतात. पण याच्या मा याच्या पाठीमागे पण एक छोटीशी गोष्ट आहे. ती गोष्ट म्हणजे अशी की गावाला असताना मी, पप्पा आणि त्यांच्या आम्ही तिघंही इको विलेजला फिरायला गेलो होतो आणि तिथे त्या इको विलेजमध्ये एक रेस्टॉरंट आहे. तिथे पप्पांनी आणि dnyaneshने दोघांनी पावभाजी घेतली होती आणि मी फक्त इडली घेतली होती. तर तिथे ना साईडला एक स्वीट कॉर्नर होता, तिथे सगळे स्वीट्स पदार्थ होते, म्हणजे गुलाबजाम, रसगुल्ला, रबडी वगैरे खूप छान छान होतं. इवन तिथे ना डोनट्ससुद्धा होते, खूप छान मस्त, म्हणजे ना चॉकलेट फ्लेवरमध्ये
हे पण ते चॉकलेट पेपरमध्येच होतं ते आता कुठे
आणि तुम्हाला माहिती आहे आपलं जे मिल्की बार असतं माहिती आहे त्या,
मिल्की बाबाचं नव्हतं ते, पण ते चॉकलेट होतं.
हां तर ते तर ते पण होतं असं. आणि तेव्हा मला हां तर dnyaneshला तिथे मला dnyanesh बोलत होता की मम्मी मला डोनट्स खायचं आहे.
एक केक पण होते.
तर मी त्याला एवढंच बोलले, मी तुला घेऊन देणार नाही. आणि ते जे डोनट्स होते ना, तर त्याचे जे चार्जेस होते म्हणजे वन फिफ्टीला एक डोनट्स होता, असा एवढा मोठा तो डोनट होता आणि वन फिफ्टीला होता. तर मी dnyaneshला इझिली देऊ शकली असती, पण तिथेच मी त्याला बोलले की dnyanesh मी तुला नाही देणार, तुला जेही काय खायचं आहे ना ते मी घरी करून देईन, पण मी तुला बाहेरचं काहीही देणार नाही खायला. मी असं dnyaneshला बोलली आणि मग तिथून आम्ही मग निघालो. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर मग फायनली मी आज ठरवलं की आज डोनट्स करायचे आणि dnyaneshचं पण खूप दिवसापासून चाललं आहे, मम्मी तू डोनट्स कधी करणार आहे? मी त्याला बोलायचे की हां मी करेन, पण त्याचं असं होतं की नाही मम्मी सांग ना प्लीज कधी करणार आहेस तू डोनट्स. तर मी आज फायनली dnyaneshसाठी डोनट्स करणार आहे. आणि एवढं सांगेल की ना आपण कुठलाही पदार्थ जेव्हा पहिल्यांदा ट्राय करतो ना तो जसाच्या तसा नाही बनत. एवढं सांगेल की शंभर टक्क्यापेक्षा तो सत्तर ऐंशी पर्यंत म्हणजे सं सत्तर ऐंशी टक्के व्यवस्थित बनतो. तर आता बघू, माझा पण आज एक छोटासा असा प्रयत्न आहे की मी आज dnyaneshसाठी डोनट्स करणार आहे. तर पटापट किचनमध्ये जाऊया आणि डोनट्स करायला सुरुवात करूया.
तर मी इथे किचनमध्ये आलेली आहे आणि मी dnyaneshला काल रात्रीच म्हणजे प्रॉमिस केलं होतं की dnyanesh मी तुला टिफिनला डोनट देईल आणि तो खूप एक्सायटेड आहे डोनटसाठी. पण झालं काय माहिती आहे का, सकाळी उठल्यानंतर माझी जी काही छोटी मोठी कामं होती ती कामं करता करता कधी साडे दहा अकरा वाजले मला कळलंच नाही. आणि मग मी त्याला सांगितलं की dnyanesh donuts करण्यासाठी थोडा उशीर लागेल. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे हे जे ॲक्टिव्ह ड्राय ईस्ट आहे तर तो आपल्याला ॲक्टिवेट करायचा आहे. आणि हे जे ॲक्टिव्ह ड्राय ईस्ट आहे ना, हे कुठ कुठलाही किराणा स्टोअर वगैरे असेल तिथे म्हणजे तिथे आरामात तुम्हाला विकत भेटेल किंवा तुम्ही ॲमेझॉनवरूनसुद्धा तुम्ही परचेस करू शकतात. आता इथे मी एक काचेचा बाउल घेतलेला आहे आणि त्या काचेच्या बाउलमध्ये मी तीन चमचे दूध पावडर घेतलेली आहे आणि एक कप आपल्या यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आणि आता कसं माहिती आहे का, माझ्याकडे दूध नाही आहे, तर म्हणून मी या दूध पावडरपासून दूध तयार करून घेणार आहे. जर तुमच्याकडे दूध असेल तर तुम्ही दुधाचा वापर करू शकतात. तर छान मस्त आपल्याला हे असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून छान मस्त अशा पद्धतीने आपल्याला हे याचं दूध तयार करून घ्यायचं आहे. आणि मला आहे ना म्हणजे असं दूध पावडरपासून दूध म्हणजे काहीही असो, कुठलंही पदार्थ असो जो मला दुधापासून करायचा असो, तर मी अशा पद्धतीने या पावडरपासून दूध तयार करून घेते आणि करते. तर इथे आपलं दूध छान मस्त असं तयार झालेलं आहे दूध पावडरपासून. त्यात यामध्ये आता आपल्याला इथे मी आता पिठी साखर ॲड करणार आहे. तर इथे आपल्याला एक चमचा पिठी साखर ॲड करायची आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर इथे मी ॲक्टिव्ह ड्राय ईस्ट घेतलेला आहे. तर ते ॲक्टिव्ह ड्राय ईस्ट आपल्याला ओपन करायचं आहे. तर मी हे ॲक्टिव्ह ड्राय ईस्ट या बॉक्समधून काढून घेतलेलं आहे आणि तुम्ही हे बघू शकता अगदी पूर्ण अगदी छोटे छोटे असे दाणे दाणे असतात. आता हे ॲक्टिव्ह ड्राय ईस्ट कुठे भेटतं तर तुम्ही इवन जे बेकरी असते माहिती आहे, पावाची बेकरी वगैरे, तुम्ही तिथेही जाऊन विचारू शकतात. पण सर सर्वात बेस्ट ऑप्शन ॲमेझॉनवरून तुम्ही ऑनलाईन मागवू शकतात. आणि ना ॲमेझॉन असा एक हे आहे ना म्हणजे की तुम्ही ना ॲमेझॉनवरून तुम्हाला जी म्हणजे बोलतात ना की सगळं म्हणजे तुम्हाला केक करण्यासाठी किंवा तुम्हाला म्हणजे ब्रेड पाव बेकिंग करण्यासाठी तुम्हाला जेही साहित्य पाहिजे ते तुम्हाला आरामात तुम्ही ॲमेझॉनवरून तुम्ही म्हणजे परचेस करू शकतात. तर तो एक ना ॲमेझॉन म्हणजे हा एक बेस्ट ऑप्शन आहे. तर इथे मी ॲक्टिव्ह ड्राय ईस्ट दोन चमचे या दुधामध्ये ॲड केलेला आहे, सपाट दोन चमचे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला हे साईडला ठेवून द्यायचं आहे. पंधरा मिनटं आपण हे ॲक्टिव्ह ड्राय ईस्ट असंच साईडला ठेवणार आहोत. पण एक लक्षात ठेवा, हा जो ईस्ट आहे हा ॲक्टिवेट होण्यासाठी पंधरा मिनटं लागतात, पण त्यावरती झाकण ठेवा. आता इथे आपण क डोनट्स करण्यासाठी आपण इथे कणिक तयार करून घेऊया. तर इथे मी दोन वाट्या मैदा घेतलेला आहे, म्हणजे साधारणपणे मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. आता इथे मी चवीनुसार मीठ ॲड केलेले आहे, अगदी अर्धा चमचा. त्यानंतर इथे मी पाच ते सहा चमचे पिठी साखर ॲड केलेली आहे, म्हणजे एक छोटी वाटी मी पिठी साखर ॲड केलेली आहे. आता इथे आपल्याला कुकिंग सोडा आणि बेकिंग सोडा ॲड करायचा आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि म्हणजे मी तुम्हाला एवढं सांगेल की डोनट्स किंवा केक वगैरे करताना मैदा हा चाळून घेतला जातो, पण मी ते चाळून नाही घेतलेलं. तर छान स्पूनच्या सहाय्याने मी व्यवस्थित मिक्स करून त्यानंतर हाताने पण अगदी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि एक सांगेल की ना डोनट्स हा दोन पद्धतीने केला जातो, एक एगलेस पद्धतीने आणि दुसरं सॉरी एक व्हेज आणि नॉनव्हेज. म्हणजे या मैद्यामध्ये अंडा टाकूनसुद्धा डोनट्स केला जातो किंवा जर तुम्हाला तुम्ही म्हणजे व्हेज खात आहेत, तुम्ही नॉनव्हेज खात नाही, तर तुम्ही व्हेज डोनट्ससुद्धा बनवू शकता. तर त्यामध्ये दह्याचा वापर केला जातो किंवा कुकिंग सोडा, बेकिंग सोडा. आता माझ्याकडे दही नाही आहे घरामध्ये, तर म्हणून मी दही स्किप करून मी तिथे कुकिंग सोडा आणि बेकिंग सोडा ॲड केलेला आहे. आणि कुकिंग सोडा आणि बेकिंग सोडाने को म्हणजे बेकिंग सोड्याने पण छान मस्त असा रिझल्ट येतो. पंधरा मिनटं झालेले आहेत. आपला हा जो ॲक्टिव्ह ड्राय ईस्ट आहे तो ॲक्टिवेट झालेला आहे, तुम्ही बघू शकतात. आता हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकतात की आपला हा जो दूध आहे, दुधाचा पूर्ण कलर चेंज झालेला आहे आणि पूर्ण असे बबल्स दिसत आहेत. आता हे जे ॲक्टिव्ह ड्राय ईस्ट आहे, तर आपला हे हे जो हे जे कणिक आहे तर कणकेमध्ये ना असं एक छान मस्त असं मोठं असं एक मध्यभागी असं हो म्हणजे हे थोडी जागा करायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे ॲक्टिव्ह ड्राय ईस्ट जे आपण तयार म्हणजे जो ईस्ट आपण ॲक्टिवेट करून घेतलेला आहे तो यामध्ये ॲड करायचा आहे आणि छान मळून घ्यायचा आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल की ना हे कणिक मळण्यासाठी तुम्हाला दुसऱ्या पाण्याची गरज लागत नाही, ह्याच पाण्यामध्ये कणिक मळून होतं, त्यामुळे वेगळं पाणी अजिबात वापरायचं नाही. आणि जर तुम्हाला असं वाटलं की अरे आपलं हे जे कणिक आहे खूपच सैल झालेलं आहे किंवा हे पाणी खूपच जास्त झालेलं आहे, तुम्ही वरतून अजून मैदा ॲड करू शकतात. तर इथे मी छान अशा पद्धतीने हे कणिक मळून घेतलेलं आहे.
आता काय करायचं आहे, मी ते ओटा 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 स्वच्छ असा पुसून घेतलेला आहे. त्याच्यावरती छान मस्त पीठ स्प्रिंकल करायचं आहे आणि पीठ स्प्रिंकल केल्यानंतर हे जे कणिक आहे तर हे कणिक यावरती ठेवून घ्यायचं आहे आणि छान मस्त आपल्याला हे कणिक मळून मळून घ्यायचं आहे. आता ही जी प्रोसेस आहे ना, ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे बरं का. ज म्हणजे जसं बोलतात ना की डोनट्स करण्यासाठी किंवा पाव करण्यासाठी काही टिप्स असतात, तर त्या महत्त्वाच्या असतात. पहिली टिप्स म्हणजे जे आपण पंधरा मिनटं जो ईस्ट ॲक्टिवेट करून घेतला, तुम्ही बघितलं त्याला कसे बबल्स वगैरे आले होते, त्या पद्धतीने आपल्याला ईस्ट ॲक्टिवेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ही दुसरी प्रोसेस आहे की पंधरा मिनटं आपल्याला हे जे कणिक आहे छान मळून घ्यायचं आहे. पंधरा मिनटं पूर्ण हे जे कणिक आहे ना पूर्ण मऊ होईपर्यंत आपल्याला हे कणिक मळून घ्यायचं आहे. आणि हे कणिक आधी पाच मिनटं छान मस्त मळून मळून घ्यायचं आहे. आणि हे कणिक पाच मिनटं मळून घेतल्यानंतर आता काय करायचं आपल्याला, यामध्ये जर तुमच्याकडे अमूल बटर असेल तुम्ही अमूल बटरचा वापर करू शकतात, पण इथे मी आता अमूल बटरचा वापर केलेला नाही आहे, तर इथे मी तुपाचा वापर केलेला आहे. तर मी काय केलेलं आहे, तूप जो आहे तो पाच मिनटं छान मस्त गरम करून घेतलेला आहे, गॅस बंद केला आणि थोडा वेळ थंड करून घेतला. आता हा जो तूप आहे तर मी आता हा तूप यामध्ये ॲड केलेला आहे आणि हा होममेड पद्धतीने तयार केलेला तूप आहे. आणि एवढं सांगेल की होममेड पद्धतीने केलेला तूपच तुम्ही ॲड करा, नाहीतर मग तुम्ही अमूल बटरचा वापर करू शकतात. कारण तुम्हालाही माहिती आहे बाहेरचा जो डालडा वगैरे असतो तो म्हणजे एकदा तो थंड झाला की तो पूर्ण असा खडा तयार होतो. आणि होममेड पद्धतीने आपण जो तूप करतो तो एकदा तुम्ही मेल्ट केल्यानंतर तो त्याचा खडा नाही होत, तो पूर्ण लिक्विडसारखा होतो. सेम आपल्याला तसंच हवं आहे लिक्विडसारखं, तर त्यासाठी मी इथे होममेड पद्धतीने तयार केलेलं तूप वापरलेलं आहे. चांगलं तीन ते चार चमचे मी तूप ॲड केलेलं आहे. आणि त्यानंतर पुन्हा मी हे जे कणिक आहे पूर्ण उरलेले जे दहा मिनटं आहे पूर्ण दहा मिनटं मळून मळून घेतलेलं आहे. आणि दहा मिनटानंतर म्हणजे अराउंड पूर्ण पंधरा मिनटानंतर याचं असं कणिक मळून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकतात की इथे ज्या मोठ्या बाउलमध्ये आपण जे कणिक मळून घेतलं होतं त्याच बाउलमध्ये थोडंसं तूप ॲड करायचं आहे. सगळीकडे तूप मस्त असं लावून घ्यायचं आहे आणि तूप लावून घेतल्यानंतर जे कणिक आहे ते आपल्याला या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. आणि आता हे कणिक या बाउलमध्ये ट्रान्सफर करून झाल्यानंतर जो तूप आहे ना तो वरतून थोडासा ॲड करायचा आहे, का तुम्ही ऑइलचाही वापर करू शकतात. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स म्हणजे वरतून लावून घ्यायचं आहे, फक्त मिक्स नाही, वरतून लावून घ्यायचं आहे. आणि झाकण लावून आपल्याला रूम टेम्परेचरमध्ये ठेवायचं आहे किंवा तुमच्याकडे ओव्हन वगैरे असेल तुम्ही ओव्हनमध्ये म्हणजे बंद ओव्हनमध्ये तुम्ही ठेवू शकतात.
तर आपल्याला दीड तास हे साईडला ठेवायचं आहे, दीड तास. तर माझ्याकडे ना काही असे किचनमध्ये जे खण आहे तर मी खणामध्ये हा बाउल ठेवला होता, म्हणजे रूम टेम्परेचरमध्ये खणामध्ये असं, म्हणजे जिथे बोलतात ना जिथे गरम वाफ वगैरे मिळेल म्हणजे रूम टेम्परेचरमध्ये तशा ठिकाणी तुम्ही ठेवा, किंवा तुम्ही रूम टेम्परेचरमध्ये ठेवलं तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही. पण आपल्याला दीड तास ते कणिक साईडला ठेवून द्यायचं आहे, दीड ते दोन तास. तुम्ही इथे बघू शकता आता आपल्याला ना शुगर म्हणजे आपल्याला एक बोलतात ना की ते डोनट्स तयार करण्यासाठी एक शुगर सिरप तयार करायचा आहे. तर मी ते दोन प्रकारचे श शुगर सिरप तयार करून घेणार आहे. तर एका वाटीमध्ये म्हणजे मी पिठी साखर घेतलेली आहे समान समान, तर एका वाटीमध्ये पाच चमचे, दुसऱ्या वाटीमध्ये पाच चमचे असं मी दोन वाट्यांमध्ये ही पिठी साखर ट्रान्सफर करून घेतलेली आहे. प्लस दोन चमचे मी त्यामध्ये दूध पावडर ॲड केलेली आहे आणि व्हॅनिला एसेन्स ॲड केलेला आहे. त्यानंतर थोडंसं पाणी, थोडंसं म्हणजे साधारणपणे दोन ते तीन चमचे पाणी, आता इथे थोडं माझ्याकडून जास्त पाणी पडलं आहे पण दोन ते तीन चमचेच पाणी ॲड करायचं आहे. आणि छान मस्त असं जाडसर शुगरी सिरप असं तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही याला व्हाईट श शुगरी सिरप बोलू शकता किंवा बोलतात जसं मिल्की बार वगैरे तसंही तुम्ही बोलू शकतात. आता इथे दुसऱ्या साईडला मला चॉकलेट शुगर सिरप तयार करायचं आहे. इथे सुद्धा मी चार चमचे पिठी साखर घेतलेली आहे, एक चमचा मी इथे दूध पावडर घेतलेली आहे. आता माझ्याकडे चॉकलेट्स वगैरे काहीच नाही, करायचं काय, म्हणून मी काय ठरवलेलं आहे की जे माझ्याकडे मी जे dnyaneshच्या दुधामध्ये बोर्नव्हिटा देते ना, मी त्यापासून चॉकलेट सिरप तयार करून घेणार आहे. तर त्यानुसार मी इथे तीन चमचे मी बोर्नव्हिटा ॲड केलेला आहे आणि त्यानंतर इथे मी व्हॅनिला एसेन्स ॲड केलेला आहे आणि अगदी दोन ते तीन चमचे पाणी ॲड करून अशा पद्धतीत एकदम जाडसर असं शुगरी सिरप तयार करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही याहीपेक्षा तुम्हाला जर वाटत असेल तुम्ही चॉकलेट मेल्ट करून घेऊ शकतात. आता चॉकलेट कसं मेल्ट करायचं तर सिम्पल असं आहे, खाली एक पातेलं घ्यायचं, त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आणि ते पाणी छान मस्त उकळून द्यायचं आहे. आणि वरती तुम्ही एक काचेचा बाउल घ्या किंवा स्टीलचा बाउल घ्या, त्याच्या त्याच्यामध्ये पूर्ण कॅडबरी छोटे छोटे तुकडे करा आणि मग ते त्या बाउल तो जो बाउल आहे तो त्या पातेल्यावरती ठेवा आणि गॅस म्हणजे मंद गॅसवरती छान मस्त ते तुम्ही करून घ्या. तर छान मस्त ते जे कॅडबरी आहे ते छान मेल्ट होते. तुम्ही तशाही पद्ध पद्धतीने चॉकलेट सिरप तयार करू शकतात. तर तुम्ही इथे बघू शकता दीड तास झालेला आहे आणि मी हे काढून घेतलेलं आहे आणि छान मस्त असा एक एक स्पंज मारून छान मस्त पूर्ण हवा साईडला करून घेतलेली आहे. आणि छान मस्त हे जे डोनट आहे म्हणजे हे जे कणिक आहे छान मस्त आपल्याला मळून मळून घ्यायचं आहे. आता मी पुन्हा एकदा हा जो ओटा या ओटावरती छान मस्त पीठ स्प्रिंकल करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर जसं आपण चपाती करतो, चपाती एवढे असे ग छान मस्त असे गोळे करून घ्यायचे आहेत आणि छान मस्त अशी गोल चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती म्हणजे तुम्हाला माहिती आहे आपण बाहेरून जसं पिझ्झा बेस आणतो ना त्या टाईपमध्ये छान मस्त आपल्याला हे हा जो गोळा आहे लाटून घ्यायचा आहे. आणि हा गोळा लाटून घेतल्यानंतर आपल्याकडे गोल आकाराची वाटी असेल तर तुम्ही तिचा वापर करू शकतात किंवा डोनट्स करण्यासाठी एक साचा भेटतो, तो तो ॲमेझॉनवरून सुद्धा तुम्ही ऑनलाईन मागवू शकतात. पण आता माझ्याकडे तो साचा वगैरे नाही आहे, तर मी अगदी होममेड पद्धतीने काहीतरी बोलतात ना की काहीतरी असं डोकं लावून काहीतरी वेगळंच करणार आहे आहे तर बघा मी काय करणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी अशा पद्धतीने छान मस्त हे अशी पोळी लाटून घेतलेली आहे, थोडी जाडसर जसं पिझ्झा बेस असतो त्या टाईपमध्ये. आता इथे एक वाटी घेतलेली आहे, तर वाटीच्या साहाय्याने मी छान मस्त व्यवस्थित असे हे आधी पूर्ण असे गोल पाडून घेतलेले आहेत आणि नंतर मग हळूहळू एक एक करून मी ते गोल साईडला करून घेतलेले आहेत. आणि ते dnyanesh खूप एक्सायटेड होता हो, dnyaneshला पण ना हे सगळं असं करायचं होतं, पण ॲक्च्युली माझ्याकडे टाईम खूप कमी होता वगैरे, कारण मला dnyaneshला शाळेत नेऊन सोडाय म्हणजे त्याला त्याचं जे त्याला जेवायला देऊन त्याला शाळेत नेऊन सोडायचं होतं. तर त्याला मी बोलली की dnyanesh अरे मला म्हणजे त्याला मी थोडी ओरडली तर मला ते खूप वाईट वाटलं. तर तुम्ही ते बघू शकतात मी अशा पद्धतीने <clears throat> हे सगळे असे गोल्स राऊंड करून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे तुम्ही बघू शकतात की अगदी एक छोटंसं असं होल पाडता यावं यासाठी आपल्याला काहीतरी असं गोल रिंग वगैरे हवी आहे. तर इथे मी dnyaneshचं जे खोकळ्याचं जे औषध होतं ना त्या बॉटलचं हे झाकण आहे छोटं, तर ते आपल्या या मैद्याच्या मैद्यामध्ये बुडवायचं आहे. ते झाकण त्याची जे खालची जी कडा आहे ती बुडवायची आहे आणि तसंच ते झाकण उचलून बरोबर आपण जे गोल पुऱ्या केल्या होत्या त्याच्याबरोबर मध्यभागी ठेवायचं आहे आणि हे अशा पद्धतीने आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर इथे फायनली अशा पद्धतीने आपले डोनट्स तयार झालेले आहेत. आणि dnyanesh म्हणजे एवढा एक्सायटेड होतं ना की मम्मी मला करायचं आहे ना, तर मी त्याच्यासाठी पण हा एक व्हिडिओ नक्कीच रिपीट करेल की सगळं मी त्या त्याला शिकवेल, इवन त्याला सगळं सांगेल करा, तो करेल नक्की. तर मी त्याला असं प्रॉमिस केलं होतं की नेक्स्ट टाईम तू व्हिडिओ बनवायचा आणि तू स्वतःच हे सगळं करून दाखवायचं. तो बोलतो ठीक आहे मम्मी मी करेल. आणि तो खूप एक्सायटेड आहे, म्हणजे त्याला त्याला म्हणजे त्याचं असं म्हणणं आहे मम्मी जे करेल ते मी पण करेल. म्हणजे त्याला म्हणजे बघ जसं मी रेसिपी वगैरे करते त्यालाही खूप म्हणजे तो खूप इंटरेस्टेड असतो रेसिपी वगैरे करायला. तर तुम्ही इथे बघू शकता मी इथं हा एक ट्रे घेतलेला आहे आणि त्यावरती मी बटर पेपर ॲड केलेला आहे. आणि हे जे डोनट्स आहेत ना आपल्याला अगदी सुटसुटीत असे अशा पद्धतीने ठेवून द्यायचे आहेत. आणि त्यावरती मी एक कॉटनचा रुमाल घेतलेला आहे, तो पूर्ण पूर्ण या ट्रेला रॅप करून घ्यायचा आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल की हे जे डोनट्स आहेत ते हे सुटसुटीत का ठेवावे, कारण ना आपण हे जवळजवळ दीड तास, दीड ते दोन तास आपण साईडला ठेवणार आहोत. त्याने काय होतं माहिती आहे, ते जे डोनट्स आहेत ते जे आहेत ना त्याच्यापेक्षा थोडे मोठे होतात, म्हणून थोडी जागा ठेवायची. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे एका साईडला मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि गॅस बारीक केलेला आहे. हां, आणि आता मी हे याचं रुमाल काढून घेतलेला आहे. तर तुम्ही फायनली बघू शकतात की आपले हे जे डोनट्स आहेत म्हणजे बऱ्यापैकी फुगलेले आहेत, आहेत की नाही. तर तेच ही एक प्रोसेस आणि ही एक मोठी एक तिसरी प्रोसेस हीच आहे की दीड तासानंतर जेव्हा आपण डोनट्स डोनट तयार करून घेतो तेव्हा पुन्हा तुम्हाला दीड ते दोन तास हे डोनट्स म्हणजे पूर्ण त्याला एका सुती कपड्याने रॅप करून तुम्हाला साईडला ठेवायचं आहे किंवा तुम्ही झाकण ठेवून तुम्ही साईडला ठेवू शकतात, कारण ते सुद्धा ना त्याच्यामध्ये सुद्धा पूर्ण अशी हवा भरलेली असते, ते गरजेचं आहे. आणि तुम्ही ते बघू शकता इथे मी दोन ट्रेमध्ये अशा पद्धतीने मी हे डोनट्स तयार करून घेतले होते आणि जे उरलेलं पीठ होतं ना त्यापासून मी एकदम वेगवेगळे शेप तयार करून घेतले होते, जे की ते dnyaneshला खूप आवडतात. आणि इथे मी अशा पद्धतीने हे जे डोनट्स आहेत हळूहळू मी हलक्या हाताने मी या तेलामध्ये सोडलेले आहेत. आणि एक गोष्ट नक्की सांगेन की डोनट्स करताना तेल जास्त गरमही नाही आणि जास्त थंडही नाही, असा मीडियम याच्यामध्ये आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचं आहे आणि गॅस बारीक करायचा आहे. आणि शक्यतो मंद गॅसवरतीच तुम्ही हे छान मस्त तळून घ्या. मी काय केलं माहिती आहे का, मी ना थोडा गॅस आहे ना असा मोठा बारीक केला, त्याच्यामुळे माझे जे डोनट्स आहेत ते पूर्णपणे असे ना ब्राऊन झालेले आहेत, तुम्हाला पुढे बघायलाच भेटेल. तर खालची जी बाजू आहे ना ती हलकी अशी ब्राऊन करून घ्यायची आहे आणि लगेच हे डोनट्स आहेत ना ते पूर्ण पलटी करून घ्यायचे आहेत. आणि अजून एक गोष्ट सांगेल की हे जे डोनट्स आहेत याच्यामध्ये पूर्णपणे हवा भरलेली असते आणि ते तेलात गेले ना की ते लगेचच म्हणजे शिजले जातात, म्हणजे गरम गरम तेलामध्ये लगेच शिजले जातात, त्याच्यामुळे त्याला जास्त तळायची गरज लागत नाही. फार फार तर तुम्ही तीन मिनटं हे डोनट्स ते तेलामध्ये दोन्ही साईडने छान मस्त तळून घ्या आणि ते लगेचच काढा. तर इथे मी हे डोनट्स छान मस्त तळून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता मी पूर्ण ब्राऊन होईपर्यंत ते तळून काढले होते. पण हे नुसते ब्रो डोनट थोडे छान लागत होते ना, dnyaneshने गरम गरमच हे डोनट खायला सुरुवात केली होती. आतून सॉफ्ट आणि बाहेरून छान मस्त क्रंची आणि कुरकुरीत लागत होते आणि छान मस्त गोड असा फ्लेवर लागत होता. तर आता हे जे बाकीचे डोनट्स आहेत ते सुद्धा मी अशा पद्धतीने तळून घेणार आहेत. पण हे डोनट्स खूप छान दिसत आहेत, असं वाटतं की नक्की डोनट आहेत की मेंदू वडे. चला तर आता बाकीचे जे आहेत ते पटापट तळून घेऊया.
जमतंय का करायला? अरे हां, अरे वा, very good very good very good very good very good. ज्ञानेचा favourite नाही?
हा.
ज्ञाने चॉकलेट डोनट्स ज्ञानेचा favourite. Yes, very good very good very good.
Yes.
अरे एकच साईडने हे करायचं, दोन्ही नाही, एकच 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 एकच. ओ व्हेरी गुड व्हेरी गुड. आता बाकीचं मी करेल. ओके,
अरे चीज.
तुम्ही बघितलं असेल की छान अशा पद्धतीने डोनट्स झालेले आहेत. dnyaneshला डोनट्स एवढे आवडले. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेन की मी जे चॉकलेट सिरप केलं होतं आणि एका साईडला मी दूध पावडरपासून जे म्हणजे एकदम व्हाईट सिरप केलं होतं, तर dnyaneshला ते सिरप एवढं आवडलं ना, लिटरली dnyaneshने ते दोन्ही सिरप एकत्र केले आणि ते सिरप dnyaneshने स्पून खाली खा म्हणजे खाल्ले त्याने ते, आणि एवढे छान लागले ना त्याला ते. dnyanesh आवडले?
इकडे बघ, माझ्याकडे बघ ना, आवडले?
हो हो आवडले.
हो आवडले. आणि अजून एक गोष्ट सांगितली की मी जे जेव्हा ना डोनट ते तळत होते ना, तळून मी जेव्हा एका साईडला ठेवत होते ना, तेव्हा dnyaneshने गरम गरम दोन तीन डोनट्स खाल्ले, त्याला एवढे आवडले ना, तो बोलतो मम्मी खूप छान आहे, मस्त आहे. आणि तो मला बोलला पण मम्मी मम्मी मला सिरप दे ना, म्हणजे चॉकलेट सिरप्स आणि ते मिल्की सिरप दे मला, त्याच्यामध्ये बुडून खायचे आहेत. तर मी त्याला बोलले अरे थांब जरा, आधी आपल्याला हे सगळे डोनटमध्ये बुडवायचे आहेत वगैरे. तो तो हां मम्मी, तर हां. पण मग dnyaneshला एवढे छान आवडले ना. <laughs> मग फेवरेट ना डोनट्स.
हम्म. हं, हं.
आणि माझा हा एक छोटासा प्रयत्न होता. आणि जे डोनट्स आहेत आतून खूप छान मस्त जाळीदार स्पॉन्जी झाले होते, बाहेरून क्रंची, आतून सॉफ्ट मऊ आणि छान आणि अमेझिंग लागत होते. आणि एवढं सांग, जे सिरप आहे ते मी अगदी घरगुती घरगुती पद्धतीने केले होते. आणि तुम्हाला असं वाटत असेल ना तर तुम्हीसुद्धा ते चॉकलेट मेल्ट करून त्याच्यामध्ये तुम्ही ते बुडून हे करू शकतात. वरतून तुम्ही ड्रायफ्रूट वगैरेसुद्धा तुम्ही टाकू शकतात. पण माझा एक छोटासा प्रयत्न होता आणि छान झालं. एवढंच की जसे बाहेर डोनट भेटतात जसं वरतं त्यांचं जे प्रॉपर असं चॉकलेट असतं आणि ते नंतर त्यांचं जे शुगरी जे हे असतात स्प्रिंकल करतात वगैरे ते, तर एवढंच की जसं म्हणजे तसं झालं नव्हतं. बाकी जे आतून जे जे मी डोनट्स तळले होते आतून, तर ते ना खूप छान असं स्पॉन्जी, बाहेरून छान मस्त क्रंची कुरकुरीत आणि आत त्याच्यामध्ये साखर ॲड केल्यामुळे छान मस्त तो असं गो म्हणजे असं हलका असं गोडपणा जाणवत होता. आणि मी आणि dnyanesh आम्ही दोघांनीही ते जे डोनट्स आहेत ते पूर्ण शुगरी सिरपबरोबर असं आम्ही बुडून बुडून खात होतो. अमेझिंग झाले होते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. माझा एक छोटासा प्रयत्न होता. आणि माझा एक एक ना असं हे असतं की हां म्हणजे dnyaneshला काहीही म्हणजे काहीही त्याला खायचं असेल ना तर मी त्याला ना घरी करून देते. मी त्याला सांगितलं की बाबा तुला काहीही पाहिजे असेल तर मी तुला घरी करून दे, मी तुला बाहेरचं नाही घेऊन देणार, की म्हणजे तू बाहेरचं खायचंच नाही, असं मी त्याला सांगितलेलं आहे, कारण तो लहान आहे अजून. तर सो ह्या सगळ्या गोष्टी. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye. से dnyanesh bye bye कर आणि फाईन किश. <laughs>
आता स्टार्ट करू.